नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 19 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3120 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2120 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3700 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9900 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6250 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 8010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8010 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3880 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3920 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4470 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4462 रुपये. ते होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.